शनीनगरात एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना 4:30च्या सुमारास घडली आहे. काम सुरू असताना एका कामगाराला जोरदार विद्युत झटका बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनास्थळी तात्काळ स्थानिक नागरिकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि मेडिकल टीमने दौड घेतली. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केले आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार कामाच्या ठिकाणी सुरक्षा उपायांची कमतरता होती का? विजेच्या तारा नीट सुरक्षित करण्यात काही त्रुटी होत्या का? याबाबतचा आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून मृतदेह रुग्णालयात हलविण्यात आला आहे. या घटनेमुळे कामगारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. यावेळेस माध्यमांनी प्रत्यक्षदर्शनाशी संवाद साधला आणि हा प्रकार नक्की कसा घडला आणि काय घडला याची माहिती घेतली.
शनीनगरमधील ब्रिज येथे एका माणसाचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर ज्यांनी हे प्रत्यक्ष पाहिले त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नक्की काय घडलंय.
सर्वप्रथम मी पण बाहेर होतो. सगळ्यांना माझा जय हिंद, जय महाराष्ट्र. मी पण बाहेर होतो कामानिमित्ताने. इकडचा मांजर्लीचा विभाग प्रमुख आहे आशिष नाझरे, ह्यांनी ह्यांच्या कार्यकर्त्यांसाठी इथे काम करत होते. तर त्यांना एक माणूस दिसला, त्यांच्यासमोर हे सगळं दृश्य झालं. तर तो तिथे काय समथिंग काहीतरी त्याचं शॉक लागून ऑफ झाला तो. पण तिथं ते पोरांनी लगेच लाईट वगैरे जाऊन ऑफ केली वगैरे, आणि तिथे त्याला वाचवायला कोणच नव्हतं शक्यतो, कारण की तिथे ती सगळी जागा ती दलदलीतली जागा आहे, म्हणून तिथे कोण गेलं तर नाही. तर लगेच त्यांनी वरुण दादांना कळवलं. वरुण दादांनी ताबडतोब मला कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं का जा यश तू तिथे बघ काय काय झालं काय काय नाही. मी पण आलो इथे आणि मी पोलीसवाल्यांनी मला खूप सहकार्य केलं. एका फोनवर पोलीसवाले पण आले, ॲम्ब्युलन्स पण आली बदलापूर इथे आमच्या इथे, म्हणून त्यांचा खूप खूप आभार मानतो मी. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर पोलीसवाल्यांना सांगते आम्ही डेथ बॉडी काढली, त्यांना शॉक लागून त्यांचा ऑफ झाले ते.
शॉक लागला होता, तुम्ही पाहिलं शॉक लागताना त्यांना, म्हणजे कसं काय होतं, काय दृश्य तुम्ही सगळ्यात पहिलं काय पाहिलं?
नाही, आम्ही बघितलं ना तर तो म्हणजे ऑलरेडी पडलेले होते आणि त्याच्या आजूबाजूला म्हणजे वायर वगैरे चालू होती. तर आम्ही पहिला गेलो तर बघितलं ती वायर तर पाण्यात होती, पण जिथून चालू होतं तिथं बटन ऑन होतं. तर गेलो पहिलं आम्ही म्हणून वायर काढली आणि येऊन बघितलं तर सगळे होते, पण कोण उतरायला बघत नव्हतं. तर दादानी सांगितलं तसं की त्यांनी पोलिसांनाही कॉल केला, ते आले. तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला बाहेर काढायला बघितलं.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही दुर्घटना घडली आहे. तर व्हिडिओ जर्नलिस्ट निधी उमाण्यासोबत मी नंदिनी कांबळे, बदलापूर न्यूज, बदलापूर.